नमस्कार खवय्ये, ज्योतिष किचनमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आपण हरा भरा कबाबची रेसिपी बघणार आहोत. लग्न समारंभामध्ये किंवा पार्टीमध्ये, छोट्याशा फंक्शनमध्ये हमखास होणारा हा पदार्थ म्हणजे हरा भरा कबाब. आणि आता मटारही फ्रेश येत आहेत, त्यामुळे हरा भरा कबाबची रेसिपी झालीच पाहिजे. बघा दिसायलाही किती छान दिसतोय आणि सगळ्यांना आवडणारा हा पदार्थ हरा भरा कबाब. आतूनही याचा कलर किती सुंदर दिसतोय ना, हिरवागार. तर चला यासाठी काय साहित्य लागते बघूया. 3 चमचे मी बीन्स घेतलेले आहे, अर्ध गाजर आणि एक सिमला मिरची घेतलेली आहे. हे चॉपरमध्ये टाकून आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे, जेणेकरून भाज्याही त्यामध्ये छान दिसतील. आवश्यकतेनुसार तुम्ही यात भाज्या वाढवू शकता किंवा पालक आणि मटारचे बनवले तरीही चालेल. एक उद्देश हाच की मुलांच्या पोटामध्ये अशा पद्धतीने भाज्या जातात. तर इथे मी चॉपरमध्ये बारीक करून घेतलेलं आहे. तर हे बघा, ह्या प्रकारे आपल्याला सर्व बारीक करून घ्यायचं आहे. तुम्ही किसणीने सुद्धा किसू शकता, तुमच्याकडे जर चॉपर नसेल तर. तर पुढची तयारी करूया. इथे मी एक जुडी पालक घेतलेली आहे आणि धुवून स्वच्छ बारीक चिरून घेतलेले आहे. कढईमध्ये आपल्याला परतून घ्यायचे आहे, कारण पालकमध्ये भरपूर प्रमाणामध्ये पाणी असतं. पालकचं पोषक तत्व कमी होऊ नये त्यामुळे मी इथे परतून घेणार आहे, पाण्यामध्ये उकळणार नाही आहे. तर ह्याचबरोबर आपल्याला एक वाटी हिरवे वाटाणेही टाकायचे आहे. आता बाजारामध्ये भरपूर फ्रेश वाटाणे मिळत आहेत, तर याचा पुरेपूर आपल्याला इथे वापर करून घ्यायचा आहे. तर दोन्हीही पदार्थ मी इथे परतून घेणार आहे. पाण्याची आपल्याला इथे कुठेही आवश्यकता पडणार नाही आहे. तर हे बघा, ह्या प्रकारे मी परतून घेतलेला आहे. मीडियम गॅसवरच आपल्याला पालक आणि वाटाणा परतून घ्यायचा आहे. थोडंसं थंड झाल्यावर आपण हे मिक्सरमध्ये वाटून घेणार आहोत. पेस्ट बनवून घ्यायची आपल्याला थोडी, एकदम पातळ पेस्ट बनवायची नाही, यामध्ये मी पाणी वापरणार नाही आहे. कोरडंच आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे. हे बघा, ह्या प्रकारे पेस्ट तयार झाली पाहिजे. तर पुढची कृती आपण करूया. एका भांड्यामध्ये मी आता ही पेस्ट काढून घेणार आहे. त्यामध्ये मी उकडलेले मीडियम आकाराचे 2 बटाटे घेतलेले आहे आणि पनीर घेतलेलं आहे. तुम्ही इथे नाही वापरलं पनीर तरीही चालेल. पनीर अंदाजे हे 50 ग्रॅम आहे. तर इथे आपल्याला हे किसणीच्या साहाय्याने बारीक किसून घ्यायचे आहे. पनीरही आपल्याला इथे किसून घ्यायचं आहे. पनीर ऑप्शनल आहे, तुम्ही वापरलं नाही तरीही चालेल. तर इथे पनीरही मी किसून घेतलेलं आहे आणि त्यानंतर आपण चॉप केलेल्या भाज्याही यामध्ये टाकून घेणार आहोत. तुमच्या आवडीनुसार तुम्ही इतर भाज्याही यामध्ये टाकू शकता. तर चवीनुसार मीठ टाकायचं आहे आपल्याला. 1 चमचा धना पावडर, अर्धा चमचा लाल तिखट, अर्धा चमचा गरम मसाला, 1 मोठा चमचा मी अद्रक, हिरवी मिरची आणि लसणाची पेस्ट घेतलेली आहे. अर्धा चमचा कसुरी मेथी इथे वापरलेली आहे, त्याने चव खूप छान लागते. पाव चमचा काळी मिरी घेतलेली आहे आणि कोथिंबीर आपण इथे आवडीनुसार वापरणार आहोत. 1 चमचा लिंबाचा रस मी इथे घेतलेला आहे आणि अर्धा चमचा आपल्याला चाट मसाला घ्यायचा आहे.
त्यानंतर 2 चमचे मी इथे कॉर्नफ्लॉवर वापरणार आहे, त्याने बाइंडिंगही खूप छान होतं. आणि भाजून घेतलेलं मी इथे चणा डाळीचं पीठ घेतलेलं आहे, ते इथे 3 चमचे मी वापरणार आहे आणि लागेल त्यानुसारही आपण अजून इथे वापरणार आहोत. आणि अर्धा चमचा मी इथे जिरे पावडर टाकलेले आहे. तर हे सगळं साहित्य आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. व्यवस्थितपणे आपल्याला हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. तर हाताच्या साहाय्याने मी आता हे व्यवस्थितपणे मिक्स करून घेणार आहे. चणा डाळीच्या पिठाचं प्रमाण तुम्हाला थोडंसं जर कमी वाटलं तर नंतरही तुम्ही यामध्ये घेऊ शकता. जसं आपलं पीठ घट्ट किंवा पातळ होईल त्यानुसार आपल्याला घ्यायचं आहे. तर त्यानंतर मी आणखीन 2 चमचे बेसन पीठ इथे घेतलेलं आहे. तर हे बेसन पीठ मी भाजून घेतलं होतं, त्याने चव छान लागते. हे बघा, आपलं पीठ आता व्यवस्थितपणे तयार झालेलं आहे. अर्ध्या तासासाठी मी हे फ्रीजमध्ये ठेवून देणार आहे. त्यानंतर बघूया पीठ आपलं कशा प्रकारे तयार झालं आहे. तर हे बघा, आणि त्यानंतर 2 मोठे चमचे मी इथे ब्रेड क्रम्स वापरलेले आहे, त्यामुळे कबाब जे आहेत ते आपले कुरकुरीत होतील, आतूनही कुरकुरीतपणा त्यामध्ये येईल. आणि फ्रीजमध्ये ठेवल्यामुळे याला बाइंडिंगही व्यवस्थित आलेलं आहे आणि त्याचे आकारही व्यवस्थित तयार होतील. तर आपल्याला इथे काजूही यासाठी वापरायचे आहेत वरतून गार्निशिंगसाठी. तर इथे छोटा गोळा मी एक घेतलेला आहे. आकार तुम्ही तुमच्या आवडीनुसार बनवू शकता. तर जास्त जाड आपल्याला बनवायचं नाही, जाड बनवलं तर ते आतपर्यंत तळले जाणार नाही. तर बघा, अशा पद्धतीने मी त्याला गोल आकार दिलेला आहे आणि त्यावर एक काजू लावलेला आहे. दिसायलाही किती छान दिसतंय ना. तर अशाच प्रकारे मी बाकीचेही कबाब जे आहे ते बनवून घेणार आहेत. तुम्ही अगोदर पीठ जर तयार करून ठेवलं तर मुलांनाही डब्याला द्यायलाही अप्रतिम पदार्थ आहे हा, मुलंही आवडीने खातात. तर ह्या प्रकारे मी हे कबाब बनवून घेतलेले आहे. तेलही आपलं एक बाजूला गरम झालेलं आहे, त्यामध्ये कबाब आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहेत. तर एक एक मी इथे आता तेलामध्ये टाकणार आहे आणि एक बाजूने आपल्याला व्यवस्थितपणे गोल्डन ब्राऊन होऊन द्यायचं आहे. मीडियम गॅसवरच आपल्याला हे परतून घ्यायचे आहेत. एक बाजूने व्यवस्थित गोल्डन झाल्यानंतरच आपल्याला हे दुसऱ्या बाजूनेही परतून घ्यायचे आहे. हवं असल्यास तर तुम्ही डीप फ्रायही करू शकतात, तेही अप्रतिम लागतात खाण्यासाठी. तर इथे मी शॅलो फ्राय करत आहे. तुम्ही ब्रेड क्रम्सचाही इथे वापर करू शकता. ब्रेड क्रम्समध्ये घोळवूनही तुम्ही तळून घेऊ शकता, तेही अप्रतिम लागतात खाण्यासाठी. तर हे बघा, ह्या प्रकारे मी तळून घेतलेले आहेत. एक बाजूने आपले व्यवस्थित आता हे गोल्डन ब्राऊन झालेले आहेत. तुम्हाला आता इथे मी दाखवते.
तर 2 चमच्याच्या साहाय्याने मी इथे पलटून घेतलेला आहे. तर हे बघा किती छान रंग आलेला आहे ना आपल्या कबाबला. तर अशाच पद्धतीने आपल्याला हे दोन्ही बाजूने गोल्डन ब्राऊन करायचे आहे. आणि एक टिप लक्षात ठेवा की हा आपल्याला फास्ट गॅसवर तळायचा नाही आहे. मीडियम गॅसवर केल्यानंतर क्रिस्पीपणा त्यामध्ये येतो आणि दिसायलाही छान दिसतात आणि जळतही नाही. तर हे बघा किती छान प्रकारे आपले हे हरा भरा कबाब तयार झालेले आहेत. तुम्ही हे दही किंवा सॉसबरोबर किंवा पुदिन्याच्या चटणीबरोबरही खाऊ शकतात. अप्रतिम लागतात चवीला. तुम्ही असे कबाब फ्रीजमध्येही एअर कंटेनरमध्ये बनवून ठेवू शकतात. जेव्हा लागेल तेव्हा गरमागरम खाऊ शकतात. मुलांच्या डब्याला किंवा पाहुणे आले तरीही तुम्ही गरम गरम हा पदार्थ तयार करू शकतात. तर नक्की ट्राय करून बघा आणि माझी रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा कसा पदार्थ तयार झाला आहे ते. धन्यवाद.